मग तुम्हाला काय वाटतं, शिर्डीची जागा नक्की तुमच्यासाठी राखीव असेल?
शिर्डीमध्ये उभं राहण्याची माझी इच्छा आहे असं मी भूमिका मांडलेली होती.
करण्यात जे राज ठाकरेंना महायुतीत घेण्याच्या हालचाली सुरू आहेत,
राज ठाकरे यांना घेण्याची आवश्यकता नाही आहे.
पण तसं पक्षश्रेष्ठींना वाटतं. रामविलास पासवान सारखं वाद कुकुट यंत्र म्हणतात. शरद पवारांच्या राजकीय भवितव्याबद्दल काय वाटतं? हे तुम्ही शरद पवारांना एनडीएत येण्याचं दिलेलं निमंत्रण म्हणावं का? नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय sudarshan marathi. भारतीय मीडियातल्या सगळ्यात मोठ्या स्क्रीनवर आज हा पहिला इंटरव्ह्यू आपण घेतोय. आपल्यासोबत आहेत केंद्रीय मंत्री, एक दिलखुलास व्यक्तिमत्व आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष श्री Ramdas Athawale सर. सर, सगळ्यात आधी sudarshan मराठीमध्ये, sudarshan मंदिरमध्ये मी आपलं खूप खूप स्वागत करते.
हां प्रियंका, म्हटलं हे sudarshan टीव्हीचा हा फार मोठा स्टुडिओ आहे आणि मी अनेक चॅनलमध्ये जाऊन आलो. एवढा मोठा स्टुडिओ मी पाहिला नाही. पहिल्यांदाच स्क्रीन एवढं मोठं आहे, एवढा एकदम सुंदर अशा पद्धतीचा हा स्टुडिओ आहे. तर पहिल्यांदाच तू माझी इंटरव्ह्यू घेते आहे आणि तू महाराष्ट्रातल्या जालना जिल्ह्यातली तू आहेस आणि तू गेल्या 6 महिन्यापासून ते दिल्लीमध्ये आलेली आहेस आणि sudarshan टीव्हीमध्ये तुला सुरेश चव्हाण यांनी चांगली संधी दिलेली आहे. अँकर म्हणून तुझं काम अत्यंत चांगलं आहे. काय पत्रकार परिषदेमध्ये आपली भेटही झालेली आहे.
पत्रकार परिषदेवरून मला सर आठवलं की पत्रकार परिषदेमध्ये आता मी तुम्हाला विचारलं होतं की किती जागांची तुम्ही अपेक्षा करता आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवर, तर तुम्ही त्या पत्रकार परिषदेत बोलले होते की तुम्ही 2 जागेची आता अपेक्षा करतायत, एक शिर्डी आणि अजून एक जागा तुम्ही ती सांगितली नाही तेव्हा, तर ती जरा थोडंसं क्लॅरिफाय करा आणि त्याबद्दल काय वाटचाली सुरू आहे, त्याबद्दल आतापर्यंत काय हालचाल झाली आहे?
हां प्रियंका, एक तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काम करणारा पक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज तर आमच्यासोबत आहेच आहे, पण छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, राजर्षी शाहू महाराज या सर्वांना मानणारा जो समाज आहे तो समाजही माझ्यासोबत आहे. हिंदू असतील, मुस्लिम असतील, दलित असतील, आदिवासी असतील, मराठा असतील, ब्राह्मण असतील, या सगळ्या जातीचे लोक माझ्यासोबत महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मी the Dalit panther of India नावाचं एक संघटन होतं, भारतीय दलित पॅन्थर, दलितांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवणारं ते संघटन होतं. एक बुलंद अशा पद्धतीचा आवाज करणारं ते संघटन होतं. आणि ते संघटन असं होतं की ते कोणावर अन्याय करणार नाही, पण जर कोणी अन्याय केला तर अन्याय आम्ही सहन करणार नाही अशी भूमिका घेणारं ते संघटन होतं. तर आता माझा पक्ष जो आहे या महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये, सर्व शहरामध्ये, अनेक गावामध्ये माझा पक्ष आहे. आणि 2012पासून mumbai महानगरपालिकेची निवडणूक झाली होती 2012मध्ये, त्यावेळेला मी BJP शिवसेनेसोबत आलो. त्याच्या अगोदर मी 3 वेळेला महाराष्ट्रामधून मी लोकसभेमध्ये निवडून आलो होतो. एकदा मुंबईतून निवडून आलो होतो, 2 वेळेला पंढरपूरमधून निवडून आलो होतो आणि चौथ्या वेळेला शिर्डीमध्ये मी आपडलो होतो. म्हणजे त्या ठिकाणी मला 1,32,000 मतांनी मला पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळं आता मी माझी इच्छा व्यक्त केली होती की माझी राज्यसभा 2024पर्यंत आहे. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश बलशाली होतो आहे, देश अत्यंत योग्य दिशेनं पुढे वाटचाल करतो आहे, विकासाच्या दिशेनं भरधावपणे देश पुढं जात आहे आणि त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी करत आहेत.
मग तुम्हाला काय वाटतं, शिर्डीची जागा नक्की तुमच्यासाठी राखीव असेल?
तर आता एक तर शिर्डीची जागा जी आहे तिथं मी हरलेलो होतो, पण तिथं सदाशिव लोखंडे हे माननीय एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेले आहेत आणि ते त्या ठिकाणी सिटिंग खासदार आहेत. आता मी मागणी केलेली इच्छा मी व्यक्त केली होती की मला शिर्डीमध्ये उभं राहून मला एकदा निवडून यायचं आहे, मला शिर्डीचा विकास करायचा आहे, माझ्या मंत्रिपदाचा उपयोग अत्यंत चांगला शिर्डी नगर जिल्ह्यासाठी होऊ शकतो आणि त्यामुळं शिर्डीमध्ये उभं राहण्याची माझी इच्छा आहे असं मी भूमिका मांडलेली होती. पण अद्याप या निर्णय झालेला नाही आहे. आणि त्यानंतर
महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल आपण बोलतोय,
दुसरी जागा जी आहे ती सोलापूरची जागा, ती रिझर्व्ह आहे आणि पूर्वीचा पंढरपूर नावाचा जो रिझर्व्ह मतदारसंघ होता त्या ठिकाणी 2 वेळेला मी खासदार होतो. एकदा मी 2,60,000 मतांनी निवडून आलो होतो, एकदा 1 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून आलो होतो. पण चौथ्या वेळेला मी अगोदर सांगितलं तर शिर्डीमध्ये मी हरलो होतो. तर अद्याप जागा देण्याचा निर्णय काय महायुतीमध्ये झालेला नाही आहे आणि काय त्याच्यातून मार्ग निघेल, काय लवकरात लवकर निर्णय
मग आत्ता महाराष्ट्राच्या राजकारणात जे राज ठाकरेंना महायुतीत घेण्याच्या हालचाली सुरू आहेत ते तुम्हाला कितपत योग्य वाटतं किंवा कितपत ते गरजेचं वाटतं आत्ता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर बघितलं?
नाही. मला असं वाटतं की एकतर BJP हा अत्यंत स्ट्रॉंग असणारा पक्ष आहेच आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पक्ष आणि देश मजबूत होत आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे आपल्यासोबत आलेले आहेत, 40 आमदार शिवसेनेचे आणि 10 आमदार पक्ष, अशा 50 आमदारांना घेऊन ते आपल्यासोबत आलेले आहे. त्यानंतर अजितदादा पवार 42 आमदारांना घेऊन आपल्यासोबत आलेले आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जो मी अगोदर सांगितलं तसं गावागावामध्ये फैलावलेला असा माझा पक्ष आहे आणि त्यामुळं राज ठाकरे यांना घेण्याची आवश्यकता नाही आहे. मला असं वाटतं की आपल्याला महाराष्ट्रामध्ये 40-45 जागा जिंकायच्या आहेत आणि त्यासाठी राज ठाकरेंची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही आहे.
पण तसं पक्षश्रेष्ठींना वाटतंय, तसं पक्षश्रेष्ठींना वाटतंय,
पण हां हां तर आता पक्षश्रेष्ठींना वाटत असेल तर त्यांनी निर्णय घ्यावा. म्हणजे राज ठाकरेंना घ्यायचं की नाही, माझं मत असं आहे की त्यांना घेण्याची आवश्यकता नाही आहे. पण जर श्रेष्ठी जर त्यांना घेत असतील, माननीय अमित शहा यांच्यासोबत राज ठाकरे यांची भेट झालेली आहे.
बरोबर, दिल्लीतच.
राज ठाकरे महाराष्ट्रातले लोकप्रिय नेते आहेत, अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते आहेत, त्यांच्या सभा मोठमोठ्या होतात आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत ते अनेक वर्ष राहिलेले आहेत. त्यामुळं त्यांना घ्यायचं की घ्यायचं नाही याचा निर्णय वरती घ्यायचा आहे. पण आता त्या संबंधामध्ये त्यांना वाटत असेल की राज ठाकरेचा फायदा आहे, राज ठाकरेंच्या सभा मोठ्या होतात पण त्यांना मतं मिळत नाही आहे, त्यामुळं त्यांचा काय फारसा फायदा होणार नाही. पण जर त्यांना घ्यायचं असेल तर श्रेष्ठीने काय करायचं ते ठरवावं.
पण तुमचं राज ठाकरेंना महायुतीत घेण्याबद्दल समर्थन नाही, मित्रपक्षाचं तुमचंही मत निर्णायक आहे महायुतीत, त्यामुळे तुमचं समर्थन असणं हे सुद्धा गरजेचं आहे.
माझं मत आहे, आता माझं मत आहे, पण आता निर्णय घ्यायचा असेल तर त्यांना तो अधिकार आहे. मी त्यांच्या निर्णयासोबत मी असणारच आहे. पण माझं जे व्यक्तिगत मत आहे ते मी सांगितलेलं आहे की त्यांचा फारसा फायदा होणार नाही आहे. आणि श्रेष्ठींना वाटत असेल की त्यांचा फायदा होतो आहे तर त्यांनी निर्णय घ्यावा.
आता जे तुटातुटीचं राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे, तोडातोडीचं जे राजकारण महाराष्ट्रात सुरू आहे, त्याबद्दल काय सांगाल, त्याच्या भवितव्याबद्दल काय सांगाल?
नाही, महाराष्ट्रामध्ये जे राजकारण आहे ते राजकारण हे अत्यंत एकमेकावर आरोप करणारं राजकारण सुरू झालेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये एकमेकाचा मोठा रिस्पेक्ट असायचा, उलट सुलट बोलण्याची भूमिका नसायची. पॉलिटिकल जे अटॅक आहेत, विरोध आहे तो करायला हरकत नाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. परंतु अनेक म्हणजे प्रधानमंत्री औरंगजेब आहेत, हे गद्दार आहेत, हे खोकेवाले आहेत, हे असेच माकडं आहेत, हे अमुकच आहेत, तमुकच आहेत, अशा पद्धतीचं जे वक्तव्य आहे ते वक्तव्य अलीकडे महाराष्ट्रामध्ये ऐकायला मिळतं आहे आणि ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. सुसंस्कृत असणारा जो महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राची इमेज बिघडवण्याचं जे काम आहे हे काम महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी केलेलं आहे. तर मला असं वाटतं की ज्यांना आपले आमदार सांभाळता आले नाही त्यांनी एवढं चिडून बोलण्याची आवश्यकता नाही आहे, त्यांनी आमदार सांभाळायला हवे होते. उद्धव ठाकरे यांनी आपल्या 40 आमदार त्यांच्यापासून चाललेले आहे ते त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे होतं. 40 आमदारांचं मत त्यांनी ऐकून घेणं अत्यंत आवश्यक होतं. जर त्यांनी 40 आमदारांचं मत ऐकून घेतलं असतं आणि वेळी त्यांनी बॅक टू पॅव्हेलियन, त्यांनी आम्ही अनेक वेळेला सांगत होतो उद्धवजी आपण इकडे या. बाळासाहेब ठाकरे यांनी सगळं आयुष्य जे आहे ते आयुष्य काँग्रेसच्या राष्ट्रवादी विरोधामध्ये काढलेलं आहे.
त्या काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊ नका, आपण BJPसोबत राहिलं पाहिजे, RPIसोबत आपण राहिलं पाहिजे. पण उद्धवजींनी काय ऐकलं नाही. संजय राऊत यांच्या इशारावर ते तिकडे गेले आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधामध्ये त्यांनी भूमिका घेतली.
सर, तुम्हालाही रामविलास पासवान सारखं वात कुकुट यंत्र म्हणतात की जो पक्ष जिंकणार असेल त्याकडे तुम्ही वळता, सर त्याबद्दल काय सांगाल?
आता रामविलास पासवान आज आपल्यामध्ये नाही, ते आमच्या समाजातले अत्यंत ज्येष्ठ नेते होते, अत्यंत दिलदार नेते होते. त्यांच्याशी माझे संबंध अत्यंत चांगले होते. ज्यावेळेला ते दिल्लीमध्ये समाज कल्याण मंत्री होते त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मी समाज कल्याण मंत्री होतो शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये. आता रामविलास पासवान हे अनेक वेळेला ज्या ज्या वेळेला ते दिल्लीमध्ये आल्यापासून ते अनेक वेळेला मंत्री झाले, सरकार यांचं येऊ की त्यांचं येऊ, पण त्याच्याबद्दल माझ्याबद्दल अशी चर्चा आहे की बाबा ज्यांचं मंत्री बनण्यासाठी ज्यांचं जो पक्ष सत्तेवर येतो त्यांच्यासोबत मी जातो अशा पद्धतीची चर्चा आहे. पण मी प्रियंका खरंच सांगू तुला की मी सत्ता येते म्हणून त्यांच्याकडे जात नाही आहे, तर मी माझी भूमिका घेतलेली असते आणि ज्याला मी पाठिंबा देतो ते लोक सत्तेवर येतात, मग मी का सत्तेवर जाऊ नये?
बरोबर.
अनेक वेळेला मी ज्या वेळेला काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला त्यावेळेला काँग्रेस पक्ष सत्तेवर आला, मला शरद पवारांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं. मी BJP शिवसेनेला पाठिंबा दिला, माननीय नरेंद्र मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले, मग मी का त्या ठिकाणी मंत्री बनू नये? त्यामुळं मला काय अगोदर थोडंच माहिती होतं की या ठिकाणी BJPला मेजॉरिटी मिळणार आहे म्हणून. परंतु
शरद पवारांचा तुम्ही विषय काढला म्हणून प्रश्न विचारते, शरद पवारांबद्दल तुम्ही बोलले म्हणून प्रश्न विचारते की शरद पवारांना तुम्ही गुरु मानता आणि तुमच्या राजकीय ज्या सुरुवात होती तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत राजकारणात सोबत होता, सहभागी होता, त्यांच्या मंत्रिमंडळात होता, तर आज शरद पवारांचा पक्ष तुटलेला आहे, अजित पवारांचा वेगळा गट झालेला आहे, तर आज शरद पवारांच्या भवितव्याबद्दल, त्यांच्या राजकीय भवितव्याबद्दल काय वाटतं?
हां हां नाही, पवारसाहेबांच्याबद्दल मला आदर आहे. ते महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते आहेत, पॉप्युलर नेते आहेत, महाराष्ट्राच्या विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे आणि मला त्यांच्या काळामध्ये मंत्री होण्याची संधी मिळाली. मी हॉस्टेलमध्ये राहत होतो. रिपब्लिकन पक्षाने काँग्रेसला पाठिंबा दिल्यानंतर काँग्रेसला सत्ता मिळाली. शिवसेना भाजपला सत्ता मिळता मिळता ती रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळेच शरद पवार आणि काँग्रेस सत्तेवर आली. म्हणून शरद पवारांनी मला डायरेक्ट कॅबिनेट मंत्रिपद दिलं, समाज कल्याण खातं दिलं, त्यानंतर रोजगार हमीचं खातं दिलं, त्यानंतर प्रोव्हिजन प्रभुखंड्याचं जे खातं होतं ते दिलं, नंतर मला ट्रान्सपोर्ट खाते नंतर मिळालं होतं. तर शरद पवार हे जाणते नेते आहेत, पण त्यांनी मी जर इकडं आलेलो आहे तर त्यांनी तिकडं राहण्याची काय आवश्यकता आहे? त्यांनी NDAसोबत यायला हवं होतं. माननीय नरेंद्र मोदींचे त्यांचे संबंध अत्यंत चांगले होते. एकदा नरेंद्र मोदीजी बारामतीमध्ये जाऊन त्यांची प्रशंसा केलेली होती. त्यामुळं देशाच्या विकासासाठी काही गोष्टी तडजोड करणं अत्यंत आवश्यक आहे. जॉर्ज फर्नांडिससारखे जे जे सोशलिस्ट नेते आहेत हे अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारमध्ये येतात, त्यावेळेला ममता बॅनर्जी त्यांच्यासोबत येतात, नितीश कुमार त्यांच्यासोबत येतात, शरद यादव त्यांच्यासोबत येतात, DMKवाले त्यांच्यासोबत येतात, नवीन पटनायक त्यांच्यासोबत येतात. मग शरद पवार साहेबांना काय काय एवढी अडचण आहे? त्यामुळे शरद पवार साहेबच जर इकडे NDAसोबत आले असते तर पक्षामध्ये फूट होऊ शकत नव्हती. जर उद्धव ठाकरे जर BJPसोबत आले असते, RPIसोबत आले असते तर त्यांच्या पक्षामध्ये फूट होत नव्हती. त्यामुळे त्या फुटीला ते जबाबदार आहे. पण शरद पवारांच्याबद्दल मला आदर आहे, ते चांगले नेते आहेत.
हे तुम्ही शरद पवारांना NDAत येण्याचं दिलेलं निमंत्रण म्हणावं का?
हां,
हे तुम्ही शरद पवारांना NDAत महायुतीत येण्याचं निमंत्रण म्हणावं?
निमंत्रण म्हणजे आता त्यांना दिलेलं आहे, पण ते येत नाही आहे. त्यांनी अजितदादा पवार आणि ज्यावेळेला त्यांच्या पक्षामध्ये इंटरनल हालचाली होत्या त्यावेळेला ते मध्ये मध्ये बोलायचे की मी अजिबात जाणार नाही, ज्यांना जायचं असेल त्यांनी जावं, असं ते बोलायचे. तर त्या हालचाली पक्षामध्ये तर जोरदार होत्या आणि एवढे आमदार जे आहेत तेवढे आमदार त्यांच्यापासून वेगळे झाले. त्यामुळं लोकशाहीमध्ये त्या आमदारांच्या भूमिकेचा विचार करून पवार साहेबांनी निर्णय घ्यायला हवा होता, पण त्यांनी घेतला नाही आणि त्यामुळे पक्षामध्ये फूट पडली, त्यांचं शंभवाला गेलं, एवढी त्या नामुष्की त्यांच्यावर आली. उद्धव ठाकरेंवर एवढी मोठी नामुष्की आली आणि आता एकदम त्यांचा तळपायाच्या मस्तकाला गेलेले आहे, थयथयाट ते करतायत, उलटसुलट बोलतायत. उद्धव ठाकरेजी बोला, जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, पण इंडिया आघाडीला या देशामध्ये अजिबात यश मिळणार नाही. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेला जरी काही प्रतिसाद मिळालेला असला तरी मतामध्ये त्याचं कन्व्हर्शन होणार नाही. आणि आम्हाला 400 पार जी भूमिका जी आमची आहे, मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये प्रियंका BJPला 303 जागा मिळाल्या होत्या आणि NDAला 351 जागा होत्या. आता आमचा नारा आहे की आम्ही करणार आहोत 400 पार, आम्ही यावेळेला करणार आहोत 400 पार आणि करणार आहोत NDA आघाडीची होणार आहे, NDA आघाडीची हार और एक तिसरी बार नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री होणार आहे. त्यामुळं आम्हाला अडचण अजिबात नाही आहे. त्यामुळे 400 जागा जिंकणं आम्हाला अवघड नाही आहे. आणि BJPला 370पर्यंत जागा मिळण्याचं जे माननीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, तर तेवढ्या जागा मिळणं, जर BJPला 370 जागा मिळाल्या तर NDA आम्ही जवळजवळ 425 430पर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच नक्कीच सर,
त्यामुळं आम्हाला काही अडचण अजिबात नाही आहे. तिसऱ्या वेळेला आमचं सरकार बनणार म्हणजे बनणार. तिसऱ्या वेळेला, चौथ्या वेळेला, पाचव्या वेळेला, सहाव्या वेळेला, सातव्या वेळेला, असे 20-30 वर्ष तर आम्ही त्या सत्तेवरून काही हलत नाही आहे. त्यामुळे इंडिया
नक्कीच सर, आपण जे 400 पारचं बोलले त्याबद्दल आपल्याला खूप खूप शुभेच्छा. नक्कीच तुम्ही 400 पारचा आकडा पार कराल आणि ज्या जागा तुम्ही मागतायत, ज्या जागेची अपेक्षा तुम्हाला आहे त्यासुद्धा तुम्हाला भेटो, याबद्दल तुम्हाला मी शुभेच्छा देते. Sudarshan मराठीच्या दर्शकांकडून सुद्धा मी तुम्हाला शुभेच्छा देते. आपण आलात, आपला वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर आपले.
चालेल चालेल चालेल. नमस्कार नमस्कार प्रियंका, नमस्कार.